माझ हे आव्हान असेल ओबीसी मध्ये परत चार पाच प्रकार आहेत ओबीसी मधला जो बलुता आहे त्यांनी एकतर सामील व्हा नाहीतर आपला वर्षापूर्वीचा व्यवसाय परत चालू करा जो बंजारा आहे त्यानं कामाची बांधकाम व्यवसायावरती वाळू वाहा विटा व्हा बांधकाम करा प्लास्टर करा बंजारी बांधवानी हातामध्ये कोयत घ्या परत ऊस तोडीला जावा मेंढपाळ बांधवानी धनगर बांधवानी परत मेंढराचा कळप करा खंडी दोन खंडी मेंढर वाढवा आणि आपला परंपरागत व्यवसाय चालू ठेवा गावगाळ्यातला कारू नारू बनू ते आलुते मग त्यामध्ये सुतार लोहार कुंभार बेरड परीट रामूश सगळ्या लोकांनी आता आपलं आरक्षण केलंय आता फुले शेवू आंबेडकर नाहीत आता तुमचा सहानुभूतीनं बंधुतेनं तुमच्यावर अन्याय होतोय तुम्ही गाव कसाच्या बाहेर आहे तुम्ही गुन्हेगार आहे तुम्हाला मान सन्मान नाही तुम्हाला झेंड्याचा दोरी वाढायचा अधिकार नाही तुम्हाला सरपंच पदाच्या खुर्चीवर बसायचा अधिकार नाही